नमस्कार मंडळी, शिक्षण हेच प्रगतीचं खरं दार आहे, पण अनेकदा आर्थिक अडचणींमुळे हुशार विद्यार्थ्यांना देखील आपलं स्वप्न सोडावं लागतं आणि हीच अडचण दूर करण्यासाठी केंद्र सरकारने obc, EBC आणि भटक्या विमुक्त जातीमधील विद्यार्थ्यांसाठी एक खूप मोठी संधी आणली आहे आणि ती संधी म्हणजे पंतप्रधान यशस्वी शिष्यवृत्ती योजना. दोन हजार सव्वीस सत्तावीस या आर्थिक वर्षासाठी या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. चला या योजनेबद्दल सविस्तर माहिती आणि अर्ज नेमका कसा करायचा हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. pm yashasvi शिष्यवृत्ती योजना ही केंद्र सरकारची एक महत्वाकांक्षी योजना आहे आणि याचा मुख्य उद्देश आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल पण गुणवंत विद्यार्थ्यांना नामांकित शाळांमध्ये चांगलं शिक्षण घेता यावं आणि त्यांना आर्थिक सहाय्य मिळावं. यामुळे विद्यार्थ्यांची शाळा सोडण्याची शक्यता कमी होईल आणि त्यांना उच्च शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळेल. या योजनेअंतर्गत निवड झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक गरजेनुसार भरीव आर्थिक मदत दिली जाणार आहे. इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांना तब्बल दरवर्षी पंच्याहत्तर हजार रुपये मिळतील, तर इयत्ता अकरावीच्या विद्यार्थ्यांना दरवर्षी एक लाख पंचवीस हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाईल. शिष्यवृत्तीची ही पूर्ण रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या आधार कार्डशी जोडलेल्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल आणि यामुळे ही प्रक्रिया अत्यंत वेगवान आणि पारदर्शक होते. पण या शिष्यवृत्तीसाठी अर्ज करण्यापूर्वी काही पात्रता निकष पूर्ण करणे आवश्यक आहे. विद्यार्थी इतर मागासवर्गीय, ओबीसी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल किंवा भटक्या विमुक्त जमाती प्रवर्गातील असावा. अर्ज करणारा विद्यार्थी सध्या इयत्ता नववी किंवा अकरावी मध्ये शिकत असावा. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या पालकांचे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखां रुपयांपेक्षा जास्त नसावे. अर्जदार सरकारने निश्चित केलेल्या नामांकित शाळांपैकी एका शाळेमध्ये शिकत असावा, हे देखील अत्यंत महत्वाचे आहे. आणि या निकषांमुळे गरजू आणि गुणवंत विद्यार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मिळण्याची खात्री केली जाते. आता अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आणि आधार आधारित असल्यामुळे ही खूप सोपी झाली आहे. सर्वात आधी तुम्हाला गुगल प्ले स्टोअर वरती N S P O T R हे ऍप डाउनलोड करावे लागेल आणि या ऍपद्वारे तुम्ही आधार आधारित फेस ऑथेंटिकेशन प्रक्रिया पूर्ण करू शकता. वन टाइम रजिस्ट्रेशन क्रमांक मिळवण्यासाठी हे आवश्यक आहे आणि ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर वापरा. आता जर ते विद्यार्थी अल्पवयीन असेल आणि त्याच्या स्वतःचे आधार कार्ड नसेल तर पालकांच्या आधार कार्डचा वापर करता येईल. एकदा का ओटीआर क्रमांक तयार झाल्यानंतर scholarships dot government dot in या अधिकृत वेबसाईटवरती लॉग इन करा आणि शिष्यवृत्तीचा अर्ज काळजीपूर्वक भरा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र विद्यार्थ्यांनी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन अर्ज भरायचा आहे आणि ही एक मोठी सुवर्ण संधी आहे, ज्यामुळे पात्र विद्यार्थ्यांनी वेळेमध्ये अर्ज करून या योजनेचा नक्की लाभ घ्या. तर मंडळी, शिक्षण घेण्याचं स्वप्न पाहणाऱ्या तुमच्या ओळखीच्या कोणत्याही गरजू विद्यार्थ्याला या योजनेची माहिती नक्की द्या आणि ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.